श्री स्वामी समर्थ. भक्तिरस म्हणजे आत्म्याच्या गाभाऱ्यातून उमटणारी दिव्यता. भक्ती ही केवळ पूजा अर्चा किंवा नियमबद्ध साधना नसून ती हृदयातील श्रद्धा, समर्पण आणि निस्सीम विश्वास आहे. ईश्वर भक्ताच्या हृदयात वास करतो. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटात प्रकटलेले परब्रह्म स्वरूप होते. त्यांचे जीवन, वचन आणि चमत्कार हे सर्वसामान्य भक्तांना मार्गदर्शन देणारे आहेत. त्यांच्या प्रत्येक कृतीत एक गूढ अर्थ दडलेला आहे. एखाद्या वचनातून जीवन जगण्याची दिशा मिळते, तर एखाद्या दृष्टांतातून अंधकारमय जीवनात प्रकाश पडतो. चला तर मग 12 दृष्टांताच्या माध्यमातून स्वामी समर्थांची अद्भुतता जाणून घेऊ. 12 दृष्टांत व शिकवण. नंबर 1, करुणेचा सागर. एक गरीब भिकारी स्वामींकडे आला. त्याच्याकडे खायला अन्न नव्हते, डोळ्यात अश्रू होते. स्वामींनी त्याला उरलेला भाकरीचा तुकडा दिला आणि म्हणाले, देवा नावाने जे देतो ते अनंत पटीने परत मिळते. शिकवण: देण्यात खरी श्रीमंती आहे. देवाला हृदयातील करुणा प्रिय आहे. आजारी भक्ताची रक्षा. एका भक्ताला असाध्य रोग झाला. औषध उपयोगी पडत नव्हती. त्याने स्वामींना रडत प्रार्थना केली. स्वामींनी त्याला भस्म दिले आणि म्हणाले, श्रद्धा ठेव. तो बरा झाला. शिकवण: जिथे श्रद्धा आहे तिथे चमत्कार घडतो. नंबर 3, अहंकाराचा नाश. एक मोठा अधिकारी स्वामींकडे आला. तो स्वतःला श्रेष्ठ समजत होता. स्वामींनी त्याला एका भिक्षुकासमोर नतमस्तक होण्यास सांगितले. त्याचा अहंकार गळून पडला. शिकवण: भक्तीत अहंकाराला स्थान नाही. नम्रतेतच खरी महानता आहे. नंबर 4, शेतकऱ्याचा उद्धार. पिके नष्ट झाल्याने एक शेतकरी उद्विग्न झाला. स्वामींनी त्याला धीर देऊन म्हटले, काळजी करू नको, पुढच्या वर्षी भरघोस पिकेल. तसेच झाले. शिकवण: संकटे तात्पुरती असतात, विश्वासानेच भविष्य उज्ज्वल होते. भक्तीतील साधेपणा. एका भक्ताने सोन्याचे दागिने अर्पण केले. दुसऱ्याने फक्त एक फूल वाहिले. स्वामींनी फूल अर्पण करणाऱ्याचे कौतुक केले. शिकवण: देवाला वैभव नव्हे तर हृदयातील प्रेम महत्त्वाचे आहे.
6. दुष्टाचा पराभव. एका गावात एक दुष्ट माणूस भक्तांना त्रास देत असे. स्वामींनी त्याला फक्त एका वाक्याने सुधारले, अधर्म करून सुख मिळत नाही. तो माणूस बदलला. शिकवण: अधर्म कितीही मोठा असला तरी धर्मच अखेरीस जिंकतो. नंबर 7. विद्यार्थ्याचा वरदहस्त. एक गरीब विद्यार्थी अभ्यासासाठी साधने नसल्यामुळे दुःखी होता. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला, पुस्तक नाही तरी लक्षात राहील. तो पुढे विद्वान झाला. शिकवण: परिश्रमासोबत कृपा मिळाली की अशक्यही शक्य होते. स्त्री भक्तीची ताकद. एका स्त्रीने निरंतर नामस्मरण केले. तिची निष्ठा पाहून स्वामींनी तिला प्रत्यक्ष दर्शन दिले. शिकवण: स्त्रीची भक्ती ही शुद्ध आणि अखंड असल्याने ती विशेष फलदायी ठरते. नंबर 9. व्यापाऱ्याला दिशा. एक व्यापारी नुकसानामुळे चिंताग्रस्त होता. स्वामींनी त्याला योग्य व्यवसाय करण्याची दिशा दिली. पुढे त्याचा व्यापार वाढला. शिकवण: प्रामाणिकपणा आणि योग्य मार्गदर्शन यश मिळवून देतात. नंबर 10. मृत्यूवर विजय. एक भक्त मृत्यूच्या उंबरठ्यावर होता. कुटुंबीय रडत होते. स्वामींनी त्याला धीर देत जीवनदान दिले. शिकवण: ईश्वर कृपा असेल तर मृत्यूही पराभूत होतो. नंबर 11. साधूचा मार्ग. एक साधू चुकीच्या मार्गाने जात होता. स्वामींनी त्याला खऱ्या साधनेची शिकवण दिली. शिकवण: साधू म्हणजे अहंकार रहित सेवा करणारा. नंबर 12. अनाथाची माया. एक लहान मुलगा अनाथ होता. स्वामींनी त्याची काळजी घेतली आणि त्याला योग्य संगोपन दिले. शिकवण: खरा ईश्वर हा दीनदुबळ्यांचा आधार असतो. शेवटचा कानमंत्र. एका भक्ताने स्वामींना विचारले, माझं जीवन कसं बदलायचं? इतक्या अडचणींतून मार्ग कसा काढायचा? स्वामी शांतपणे म्हणाले, नाव घ्या, विश्वास ठेवा आणि चिंता सोडा, बाकी माझ्यावर सोडा. या कानमंत्राचा अर्थ असा की नामस्मरणाने व श्रद्धेने जीवनातील सर्व अडचणींवर मात करता येते. चिंता माणसाला दुर्बल करते, तर विश्वास त्याला उभारी देतो. धन्यवाद मित्रांनो. दृष्टांत आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.